प्रभागामध्ये प्रामुख्याने आपण असं म्हणूया की पूर्वी लोकसंख्येचा जो क्रायटेरिया होता तो साधारण 60 ते 65 हजार 2017च्या निवडणुकीमध्ये एका प्रभागामध्ये दिसून येतो. आत्ताची जी प्रारूप रचना मी कालच या इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी मी एक बघत होतो की या प्रत्येक प्रभागाची एक साधारण लोकसंख्या, लोकसंख्या म्हणण्यापेक्षा मतदारसंख्या आपण म्हणूया की 70 ते 75 साधारणपणे दिसून येते ऑन ॲव्हरेज. काही प्रभागांची संख्या ही 90 हजारापर्यंत पण गेलेली आहे. त्या प्रत्येक प्रभागामध्ये 4 सदस्य येतात आणि एक जो प्रभाग आहे जो आता 165वा जो प्रभाग असेल शेवटचा, तिथे बहुतेक सदस्य संख्या 5 असेल, कारण की 165 हा आपल्याला आकडा पूर्ण करायचा आहे, त्यामुळे हा शेवटचा प्रभाग आहे तिथे 5 असेल. अशी एकंदरीत ती रचना असते आणि त्याचा क्रायटेरिया काही नसतो. हा मूळ क्रायटेरिया हा मतदारसंख्या हा क्रायटेरिया असतो. मुंबईमध्ये तुम्हाला जर याच्यापेक्षा वेगळं दिसेल चित्र, कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये आजही एक सदस्य प्रभाग रचना आहे, तिथला जो वार्ड आहे तो लहान आहे. आणि पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, इतर ज्या महानगरपालिकांच्या तुम्हाला प्रभाग दिसतील ही मोठी दिसतात आणि पुण्याचा आकारच मुळात महानगरपालिकेचा खूप मोठा आहे.